रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाआघाडीची उमेदवारी आमच्याच घराण्याला, विजय पाटलांना उमेदवारी मागे घेण्याचा अधिकार नाही, भीमराव पाटील. महाआघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवर आमच्या कृष्णानाना पाटील घराण्याचा ठाम दावा असून विजय पाटील यांना माघार घेण्याचा किंवा पाठिंबा देण्याचा अधिकार नाही, अशी भूमिका माजी नगरसेवक भीमराव पाटील यांनी घेतली.
त्यांनी जाहीर केलं की त्यांच्या पत्नी सुवर्णा पाटील या काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट महाआघाडीतर्फे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दाखल करणार आहेत. पाटील यांनी सांगितलं की आमच्या घराण्याचा राजकीय वारसा कायम ठेवत शहराच्या विकासासाठी आम्ही पूर्ण ताकदीने निवडणूक लढवणार असल्याचं पाटील यांनी आमचे प्रतिनिधी आनंदा शिंके यांच्याशी बोलताना सांगितलं आहे.
सौभाग्यवती सुवर्णा भीमराव पाटील या काँग्रेसतर्फे थेट नगराच्या निवडणुकीत उमेदवार रिंगणात आहेत. कालच विजय पाटील यांनी सतेज पाटलाच्या समोर म्हणजे उपस्थितीत त्यांनी आपली माघार घेऊन जवाहर त्रिशला जवाहर पाटील यांचं नाव सूचित केले आहे आणि त्यांनी आपली निवडणुकीतून माघार दाखविल्यामुळे कृष्णानाना पाटलाचा तिसरा म्हणजे वारसदार हा माझी पत्नी सुवर्ण भीमराव पाटील असून त्या निवडणूक लढवणार आहे असे ठामपणे आमचा निर्धार आहे. त्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षातर्फे सतेज पाटील यांना निवेदन दिले आहे. त्या निवेदनामध्ये मागणी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याची मागणी केलेली आहे आणि त्यांच्याशी आम्ही ठाम म्हणजे निर्धार व्यक्त केलेला आहे. तसेच आम्हाला यामध्ये काँग्रेस सतेज पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी सहमत होऊन सगळ्यांची चर्चा करून आम्ही आमची उमेदवारी निश्चित केली आहे. त्याला सतेज पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी किंवा एकमेव नाव सुचवण्यासाठी आमची विनंती आहे. आणि यासाठी आमचे कार्य म्हणजे आजोबांच्यापासून, आमच्या वडिलांच्यापासून, आमचे काका जयराम पाटील, माजी नगराध्यक्ष जयराम पाटलांच्यापासून ते आमच्यापर्यंत आजपर्यंत आम्ही कार्य जनसेवेचं काम केले आहे. सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात आजपर्यंत आम्ही काम केलेलं आहे. आमच्या मंडळीने केलेलं आहे. त्यामुळं आमच्या मंडळीचा म्हणजे काँग्रेसतर्फे एकतर्फी नावाचा विचार आहे. कालच आम्ही त्याचे निवेदन सतेज पाटील यांना महिला प्रतिनिधींनी एकत्र येऊन दिलेलं आहे, तरी त्याचा त्यांनी विचार करावा.